नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे ज्याचं नाव आहे kaaybolto. तर मित्रांनो, आजची गोष्ट आहे ब्लडी मेरीबद्दल. तुम्ही कदाचित ते नाव ऐकलं असेल किंवा नसेल, माहीत नाही. तर आता पहाटेचे जवळजवळ 4 वाजलेत आणि ही गोष्ट मी तुमच्यासाठी सादर करतो आहे. तर मित्रांनो, एवढी मेहनत घेतो आहे तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या गोष्टी शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा अजून तुम्हाला कुठल्या विषयावर गोष्टी ऐकायला आवडतील. तर चालू करूया आजची गोष्ट ब्लडी मेरी. मी हे बरेच लोकांकडून ऐकलं होतं की पहाटे 3 ते 3:30च्या दरम्यान हातामध्ये मेणबत्ती घेऊन आरशासमोर उभं राहिलं आणि तिचं नाव घेतलं की ती येते. पण मला असल्या भाकड कथांवर विश्वास नव्हता. पण त्या दिवशी रात्री ते झालं खरं. मी माझ्या मित्राबरोबर बाहेरून घरी येत होतो. काय रे सुधीर, तुला काय वाटतं की खरंच ब्लडी मेरी प्रकरण खरं असेल? नाही रे, असं काही नसतं. असं काही कुठलं बोलवलं की भूत येतं का? काहीतरी त्याचं आपलं पानचटपणा. आणि मला अजिबात असल्या भूताखेतांवर विश्वास नाही. तू काय बाबा, तू फार धाडसी सुधीर, आपली तर छाती पण नाही होणार असला काही करायचे. कसला घाबरतो रे, चल पैज लावतो, आज रात्री मी करतो. सुद्या ऐक, गाढवपणा करू नकोस. असल्या फालतूच्या पैसा लावायची गरज नाही, उगाच जीवाशी काहीतरी खेळ. सागरने सुधीरला खूप समजावलं, पण सुधीर हसतच होता. तू हसतोस काय सुधीर? अरे म्हणजे काय मग, काहीतरी कुठून तरी ऐकता आणि काहीतरी डोक्यात विचार आणता. असं कधी कोण येते का रे? आरशासमोर उभं आहे आणि तिचं नाव घ्या म्हणे 3 वेळा, आणि ते मेणबत्तीच्या प्रकाशात तुम्हाला ते दिसते. काही फालतू गेली. बरं जाऊ दे बाबा, चल तुझं घर आलं, उतर, चल भेटू उद्या. सागर सुधीरला सोडून पुढच्या वाटेला म्हणजे आपल्या घरी निघून गेला. सुधीर घरी आला तर त्याच्या डोक्यात तेच घोळत होतं की खरंच असं होऊ शकतं काय, हरकत काय एखादा प्रयोग करून बघायला. घराचा दरवाजा उघडत हे सगळे विचार सुधीरच्या मनात चालू होते. तो आतमध्ये आला, त्याने दार बंद केलं. आत्ता वाजलेत 12:30. अजून थोडा वेळ जर आपण थांबलो तर आपण हा प्रयोग करू शकतो.
त्यांनी तो कंटाळवाणा वेळ कसाबसा घालवला आणि ती वेळ अखेर आलीच. पहाटेचे 3:30 वाजले. सुधीरनी सर्वत्र अंधार केला. एक मेणबत्ती पेटवली आणि त्या मेणबत्तीच्या प्रकाशात तो आरशासमोर उभा राहिला आणि आरशासमोर उभा राहून तरी ते नाव तीनदा घेतलं, Bloody Mary, Bloody Mary, Bloody Mary. फालतूगिरी काय इच्छा काही असा उद्गार त्याच्या तोंडातून आला. कुठे कोणा नाही, डोंगराचं कोणा नाही इथं. मूर्खाचा बाजार पोचतात, काही विचार करतात लोकसुद्धा ना इतकी घाबरतात. सुधीरला कळून चुकलं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही. त्यांनी मेणबत्ती विझवली आणि त्याने दिवा लावला. आपला प्रयोग फसला आणि आता झोपावं म्हणून तो बेडरूमकडे गेला. झोपण्याच्या आधी त्याला सवय होती की एकदा बाथरूमला जाऊन यायचं. तर बाथरूममध्ये गेला आणि त्याने दरवाजा लावला. तुला जाणवलं कोणीतरी आपल्या मागे उभं आहे. तो झरकन वळला तर समोर ती उभी होती. ती येते, ती खरंच येते. हा प्रयोग तुम्ही नका करू, उगाच जीवाशी खेळ. तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट आणि मी अपेक्षा करतो तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. तर या गोष्टीवर तथ्य काही नाही आहे, हे फक्त एक बनवलेली गोष्ट आहे. तेव्हा असले प्रयोग तुम्ही कुठे काही करू नका, हेच मी तुम्हाला आवाहन करेन. आणि फक्त एक एन्जॉय करा ही गोष्ट बस. आणि हो, तुम्हाला ही गोष्ट जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ही गोष्ट शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही गोष्ट आवडली का आणि तुमचं प्रतिक्रिया मला या कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.